तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आताची आणि या घडीची महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज. अंबाजोगाई तालुक्यातील बदलापूर येथून बर्दापूर या ठिकाणी अंबाजोगाई लातूर रोडवर भीषण अपघात रात्री 1 वाजण्याच्या दरम्यान झालेला आहे आणि यामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अंबाजोगाई लातूर रोडवर नांदगाव पाटीजवळ रविवारी स्विफ्ट कार आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला. अपघातात स्विफ्ट कारमधील चौघे जण जागीच ठार झाले आहेत. हे सर्वजण लातूरच्या चाकूर तालुक्यामधील जगलपूर येथील रहिवासी आहेत. लातूर जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातील जगलपूर येथील आहेत. शनिवारी रात्री उशिरा जगलपूर येथून 4 जण स्विफ्ट कार क्रमांक MH 24 AS 6334 मधून छत्रपती संभाजीनगरला निघाले होते. रात्रीच्या सुरू असलेल्या मुसळधार पावसात अंबाजोगाई लातूर रोडवरील पाचपीर दर्गाजवळ त्यांच्या कार कंटेनर सोबत MH 12 MV 7188ला जोराची धडक झाली. हा अपघात रविवारी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास घडला. कार कंटेनरच्या खाली घुसल्याने कारचा चुराडा झाला आणि आतील चौघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. अपघाताची माहिती मिळताच बर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ससाने, पोलीस निरीक्षक यादव, सहाय्यक फौजदार बिडकर व कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सर्व मृतदेह अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. अपघाताचे वेळी मुसळधार असा पाऊस सुरू होता, त्यामुळे चालकांना समोरचा अंदाज न आल्याने अपघात झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान लातूरहून अंबाजोगाईकडे येणाऱ्या चौपदरी रस्ता बर्दापूरच्या पुढे दोपदरी करण्यात आला आहे. अचानक निमुळत्या झालेल्या या रस्त्यामुळे आतापर्यंत मोठे अपघात घडून आले आहेत. याबाबत खासदार प्रीतम मुंडे यांनी हा रस्ता चौपदरीकरण व्हावा म्हणून पाठपुरावाही केला होता, पण पुढे त्याचे काय झाले हे माहीत नाही.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.